नमस्कार मित्रांनो, आज महेश उंबरसाडा दादा यांचे लग्न आहे, तर लग्नाला तुम्ही नक्कीच सर्वांनी या आणि कुणाला पत्रिक नाही पोहोचले असेल ते पण सुद्धा नक्कीच या. तर महेश दादा आपला यूट्यूब कलाकार, तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे. तर आम्ही पण त्या ठिकाणी जाणार आहे, भरपूर एन्जॉय घेणार आहे. किरण दादा तर जाम हसत आहे, तर तुम्ही नक्कीच या मित्रांनो, जाम एन्जॉय करू आपण सर्व एकत्र येऊन.
नमस्कार मित्रांनो, मी महेश उंबरसाडा. तर उद्याला माझं लग्न आहे, म्हणजे उद्याला हल्दी आहे आणि एक तारखेला माझं लग्न लागणार आहे दुपारी. तर तुम्ही सर्वांनी नक्की या. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण असे आहे की बरेचसे यूट्यूब कलाकार असतील, तसेच माझे नातेवाईक पण असतील आणि तसेच माझे वर्गमित्र पण असतील आणि फॅन्स असतील, तर यांना सर्वांना पत्रिका दिली असेल किंवा नसेल, आणि नसेल दिलेली तरी पण तुम्ही लग्नाला नक्की या.
बघत राहा आता. बस बस.